आपण सगळे अद्वितीय आहोत. अद्वितीय म्हणजे मी एक असं नाही, अद्वितीय म्हणजे आपल्यासारखा दुसरा कोणी नाही. तुम्हीच एक आहात. काहीतरी तुमच्या आतमध्ये आहे, काहीतरी दडलेलं आहे. कधी वेळच मिळालेला नाही आपल्याला ते पाहण्यासाठी. आसपासचं वातावरण किंवा आपले अ, अनुभव किंवा अ, जे लोक आपण ज्यांना भेटतो किंवा जे काम आपल्याकडे आहे, आपण नेहमी त्याच्यामध्ये इतके व्यस्त झालेलो आहोत की आपल्याला सत्य कधी दिसतच नाही. किंवा असं पहा की ही जे आसपासचे लोक आहेत, घटना आहेत, हे तुम्हाला कुठेतरी ह्या सत्यापासून दूर घेऊन जात आहे, लांब घेऊन जात आहेत. तर तुम्हाला सत्यापर्यंत पोहोचायचं असेल तर तुम्हाला पुन्हा त्या सत्याला पकडावं लागेल आपल्या आतमध्ये. आणि सत्य काय आहे, तर सत्य हे आहे की मी अद्वितीय आहे.